प्रपंचामध्ये जीवन जगत असताना महाराज चांगल्या माणसाला त्रास होत असतो. लक्ष देऊन ऐका बरं का. चांगल्या माणसाला त्रास होत असतो, पण चांगल्या माणसाला त्रास होत असताना चांगल्या माणसाने कधी आपला रस्त्याचं मार्गक्रमण कधी सोडायचं नसते. आलिंगन क्रमांक 1, वात्सल्याचं आलिंगन. कोणी कोणाला दिलं होतं? भागवत समोर घ्या. भागवतामध्ये वात्सल्याचं आलिंगन दिलं होतं महाराज यशोदा मातेने कृष्ण परमात्म्याला. कोणाला आलिंगन दिलं होतं? यशोदा मातेने कृष्ण परमात्म्याला आलिंगन दिलं होतं. उखळाला बांधलं होतं, उखळ ओढलं होतं, वृक्ष म्हणून खाली पडले होते. सर्वांना महाराज तो प्रसंग ज्ञात आहे. पूर्ण कथा सांगून वेळ वाया घालणार नाही, शॉर्टकटमध्ये घेत चालेल. यशोदा माता धावत आली आणि यशोदा मातेने त्या लेकराला आलिंगन दिलं. हे कोणतं आलिंगन आहे? बोलत चला, कोणतं आलिंगन आहे? वात्सल्याचं आलिंगन आहे. वा. आलिंगन क्रमांक 2, दुसरं आलिंगन महाराज प्रेमाचं. प्रेमाचं आलिंगन कोणी कोणास दिलं होतं? ते बी भागवतात चला. ते आलिंगन दिलं होतं महाराज सुदामजीला, कृष्ण परमात्म्याला. बरोबर आहे की नाही? सुदामजी ज्यावेळेला दरकोस दरमुक्काम करत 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 महाराज परमात्म्याच्या दरवाजावरती येत आहेत. ऐका प्रसंग. ज्या वेळेला परमात्म्याच्या दरवाजावर महाराज सुदामजी येत आहेत ना, आणि आल्याच्या नंतर प्रसंग घडतो. काय प्रसंग घडतो महाराज? सुदामजी त्या द्वारपालांना सांगतात, बाबा रे,
के दर पे सुदामा के दर पे सुदामा के दर
ज्या वेळेला महाराज सुदामजी परमात्म्याच्या दरवाजावर येतात आणि परमात्म्याला आवाज देतात, तो धावत येतो आणि सुदामजीला या ठिकाणी महाराज आलिंगन दिले जाते. हे कोणतं आलिंगन? वा, प्रेमाचं आलिंगन. तिसरं आलिंगन हे कामाचं, संसारी जीवाला ज्ञात आहे. चौथं आलिंगन घ्या क्रोधाचं. क्रोधाचं आलिंगन कोणी कुणास दिलं होतं? क्रोधाचं आलिंगन दिलं होतं महाराज महाभारतामध्ये धृतराष्ट्राने. बोला कोणाला? भीमाला. ते धृतराष्ट्राने भीमाला दिलं होतं महाभारतामध्ये. आता महाभारत सोडा, जरा भारतात या. महाभारत सोडा आणि भारतात या. भारतात ते आलिंगन कोणी कोणाला दिलं होतं?
ते आलिंगन दिलं होतं महाराज छत्रपती शिवाजी महाराजाला अफजल खानानं. ज्यावेळेस खान महाराज या ठिकाणी महाराजाला मारण्याकरता आला होता त्यावेळेस महाराज वाघ नख्याने महाराज त्याला या ठिकाणी फाडलं होतं. वाघ नख्याने फाडलं होतं, बरोबर आहे का नाही? कारण ते छत्रपती होते महाराज, ते छत्रपती होते, त्यांनी वाघ नखाने त्याला फाडलं होतं. आताचे वाघ असे येतं हे फाडतात पण पुडी, बरोबर आहे का? <laughs> मला काय सांगायचंय, महाभारतामध्ये धृतराष्ट्रानं आलिंगन दिलं होतं आणि भारतामध्ये महाराज ते आलिंगन या अफजल खानाने छत्रपतीला दिलं होतं. मला सांगायचा मुद्दा हा आहे, ज्या वेळेला धृतराष्ट्राचे 100 बोरं मारले होते, कौरव किती होते बाळो? 5. काय काम झालं बाई, टावर खाली देणार नाही माया, टावर खाली अंधार झाला माया. महाराज कौरव किती होते? वा, कौरव किती होते? 100 होते. आणि पांडव 5 होते. 100तला एकही राहिला नाही आणि 5 मधला एकही गेला नाही. लक्ष देऊन ऐका, 100तला एक राहिला नाही आणि 5 मधला एक गेला नाही. त्याचं कारण आहे महाराज, यतो धर्म ततो जय. हा, ज्या ठिकाणी धर्म असतो का त्या ठिकाणी महाराज विजय निश्चित असतो. होईल त्रास पण गुण मात्र हमखास. प्रपंचामध्ये जीवन जगत असताना महाराज चांगल्या माणसाला त्रास होत असतो. लक्ष देऊन ऐका बरं का, चांगल्या माणसाला त्रास होत असतो, पण चांगल्या माणसाला त्रास होत असताना चांगल्या माणसाने कधी आपला रस्त्याचं मार्गक्रमण कधी सोडायचं नसते. जे माणसं पायान चालतात, जे माणसं पायान चालतात ते अंतर काढतात आणि जे डोक्यान चालतात ते ध्येय गाठतात. फार सुंदर वाक्य सांगेल मी आपल्याला. जीवन जगत असताना त्रास होणार आहे, त्रास होणार आहे, पण त्रास झाला म्हणून कधीच आपण आपलं मार्गक्रमण कधी सोडायचं नसते. माऊली महावैष्णव सांगतात, चालत असताना एक वेळेस तुम्ही जोरान चालला नाही तरी चालेल, सावकाश चाला, पण चालत असताना कधी थांबायचं नाही. माऊली ज्ञानोबराची ओवी, हळूहळू ढाळे ढाळे मार्गाचे बळे निश्चित ठाके. एक दिवस तुम्हाला मार्ग भेटणार आहे, फक्त तुम्ही डगमगला नाही पाहिजेत. एक दिवस महाराज तुम्हाला ध्येय भेटल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सुंदर आणि गोड महाराज नियोजन आहे बरं का. 62 वर्षापर्यंत आपला सप्ताह चाललाय महाराज. शिरपूरचं नाव निघते आणि नावासोबत महाराज तरुण पोराचं नाव निघते सप्ताहामध्ये बरं का. ही गोष्ट महत्वाची आहे महाराज. मी आल्यानंतर इकून जेवून इकडं आलो, तेव्हा येत असताना महाराज चटया टाकायला 15-20 पोरं होते. मी म्हणलं एवढा उत्साह. मंगेश महाराज सांगितलं काहीच करण्याची आवश्यकता नाही, सर्व पोरं महाराज तरुण या ठिकाणी महाराज सज्ज होतात आणि कार्यक्रम महाराज या ठिकाणी काय उभे राहतात. त्या जोरदार टाळी वाजवा त्या मुलांकरता.
एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, तुम्ही या ठिकाणी उचललेली चटई, तुम्ही या ठिकाणी उचललेली चटई महाराज, त्या चटईची नोंद माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय दरबारामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. अरे या ठिकाणी चटई उचलल्याचं जे पुण्य आहे ना, तेच पुण्य कीर्तन करायला कीर्तन करण्याचं आहे, यात फरक अजिबात नाही. फक्त एकच आहे, कीर्तनकाराचं कीर्तन सर्व समाज पाहतो आणि चटई उचलणाऱ्याची सेवा महाराज माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय पाहतात.
क्या बात है.
ही गोष्ट महत्वाची. आपली सेवा एक वेळेस समाजाने पाहिली नाही तरी चालेल, पण परमात्म्याने पाहावी, उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला. लक्ष देऊन कीर्तन ऐका महाराज. ज्या वेळेला 100 कौरव होते पण एकही राहिला नाही, इथं होतो ना आपण, हे चाललं का आपलं? हा, लक्ष देऊन ऐका बरं का, कारण विषय लांबल्याच्या नंतर वक्ता त्या विषयाच्या मागं नाही गेला पाहिजे, विषय त्याच्याकडे आला पाहिजे. लक्ष देऊन ऐका, मला काय सांगायचंय, ज्या वेळेला महाराज 100 असताना एकही राहिला नाही, काय कारण आहे? कारण अनीती होती, नीती राहिलेली नव्हती. झाला विषय असा, युद्ध सुरू झालं आणि त्या युद्धामध्ये 100च्या 100 कौरव मारले गेले. 100 कौरव मारले गेले, पण यातला बारकावा आहे का, 100च्या 100 कौरव ज्यानं मारले होते का, त्याचं नाव होतं भीम. काय नाव होतं त्याच्यावालं? भीम होतं, भीम. महाराज भीमानं 100 पोरं मारले होते त्या धृतराष्ट्राचे. त्याला राग कमी आला असेल का? इतका राग आला होता, काय करावं, पण विलाज चालत नव्हता. का? कारण ते कसं होतं, बोला कसं होतं ते विनेकरी, कसं होतं ते, कसं होतं महाराज? ते आंधळं होतं. कसं होतं? आंधळं होतं. धृतराष्ट्र कसा होता? धृतराष्ट्र आंधळा होता ना, बरोबर आहे का नाही? एक लक्ष द्या माझ्याकडे, ऐका ऐका. धृतराष्ट्र कसा होता? आंधळा होता. आंधळा होता म्हणून त्याला युद्धामध्ये प्रवेश नव्हता. आंधळा होता युद्धामध्ये प्रवेश नव्हता. काय करावं? ज्या भीमानं आपले 5 या ठिकाणी 100 पोरं मारले, त्या भीमाला मी मारल्याशिवाय राहणार नाही. काय करावं महाराज? शास्त्र सांगते, एखादा शत्रू जर आपल्या कोण मारल्या जात नसल तर कपट केल्याशिवाय पर्याय राहत नाही. कपटे नाही शत्रू, कपटाशिवाय शत्रूला मारता येत नाही. काय करावं महाराज? या धृतराष्ट्राने ठरवलं याला जवळ घ्यायचं, मिठीमध्ये घ्यायचं, मिठीत दाबून मारायचं. कारण भीमापेक्षा डबल ताकद होती कोणा? धृतराष्ट्रा. काय करावं? सेवकाला पत्र दिलं आणि पत्र महाराज सेवकाने घेऊन गेला. पत्राचा मजकूर असा होता, हे पांडवांनो, फार मोठा विजय तुम्ही प्राप्त केला, मला असं वाटतं प्रत्येकाला जवळ घ्यावं, आलिंगन द्यावं, शाबासकीची थाप तुमच्या पाठीवर टाकावी. पांडवांना एवढा आनंद झाला. पांडव म्हणले, ज्याचे 100 पोरं मारले ते म्हणते शाबासकीची थाप.
ह्यो तर महात्मा झाला. मग आता गीता सांगते, सुख दुःख समे कृत्वा लाभा लाभो जया जयो. ही महात्म्याची अवस्था गीतेने सांगितलेली आहे. मला काय सांगायचंय, अशी अवस्था वा आनंद झाला, पांडव भेटण्याकरता आले. आणि ज्या दरबारामध्ये पांडव आले, पांडव आल्यानंतर महाराज झाला विषय असं सेवकांनी सांगितलं, महाराज आपल्या दरबारामध्ये 5 पांडव हजर आहेत. धृतराष्ट्रानं सांगितलं, या बाबांनो प्रत्येकाला जवळ घ्यावं, मिठी मारावी, शाबासकीची थाप तुमच्या फाटीवर टाकावी अशी माझी इच्छा आहे. कोणाची? वा कोणाची? धृतराष्ट्राची. येऊ लागले, पण येत असताना यानं विचार केला, आपल्याला गाठायचा कोण? बोला, गाठायचा कोण? भीम गाठायचा ना. आता दिसत नाही पण नेमका हा भीम आहे, ओळखायचं कसं? पर्याय काय? यानं डोकं लावलं. कोण? धृतराष्ट्रानं. धृतराष्ट्र म्हणला, पांडवानो येत असताना या बाबा हो, पण आपलं नाव सांगा मग पुढे या. पांडवांचा पाठीराखा कोण होता? परमात्मा होता, श्रीकृष्ण होता. भगवंत म्हणले, या आंधळ्याला जर शाबासकी द्यायची, मिठीच मारायची, तर नाव सांगायची काय करायची? ज्या अर्थी हे नाव सांगा म्हणते त्या अर्थी कुछ दाल में, बोला कुछ दाल में, कुछ दाल में काला नहीं, अख्खी दाल ही काली है. <laughs> लक्ष देऊन ऐका. ज्या काय माहिती का, आज रेंज लय फुले बा. हो <clears throat> ऐका, आज टावर लय जवळ येतं माय. ऐका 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 ऐका, आता झालं. त्यांनी सेम कॉपी केली तुमची खाली. ऐका, झाला विषय असा महाराज, परमात्मा म्हणले ज्या अर्थी नाव सांगा म्हणते अर्थी काहीतरी या ठिकाणी मिस्टेक आहे. नकुल म्हणला, काकाश्री मी नकुल आहे. नकुलाला जवळ घेतलं, मिठी मारली, थाप टाकली, समोर सरकवलं. नकुल, सहदेव, युधिष्ठिर आणि अर्जुन, चारला महाराज मिठी मारली, शाबासकी थाप टाकली, समोर सरकवलं. आणि महाराज नंबर आलता कोणाचा? भीमाचा. भीम म्हणला, काकाश्री मी भीम आहे. हे मनात म्हणलं, लेका हा बंदा डाव तुझ्याच करता आखलाय. कोणा करता आखलाय? तुझ्याच करता आखलाय. असं बरोबर आहे का नाही? तुझ्या करता डाव आखलाय, चाल भीमा. भीमान महाराज छाती काढली आणि चालू लागला. पण चालत असताना सहज भीमाची नजर परमात्म्याकडे गेली. परमात्म्याकडे ज्यावेळेस नजर गेली ना, त्यावेळेस परमात्म्याने महाराज इशारा केला. कोणाला? भीमाला.
इशारा का केला? कारण त्याला दिसत नाही, पण ते बहिरं नाही ना, म्हणून इशारा केला. बरोबर आहे का नाही? बरं, इशारा कशाला म्हणतात? इशारा कळतो का? केला इशारा जात जाता. <laughs> ऐका, इशारा कशाला म्हणतात? इशारा कशाला म्हणतात? जरा सोपं करून सांगतो बरं का. इशारा ज्याच्या जिल कळतो त्याच्या तिल त्यानं इशारा केला पाहिजेत. म्हणजे कोणाला? अरे म्हणान बायकोला. बरोबर आहे का नाही? <clears throat> इशारा केला महाराज. भीम म्हणला जाऊ नको तर मग करू काय? हा सुद्धा इशाऱ्यात म्हणला नेमकं काय करू? प्रसंग असा घडला की त्या ठिकाणी महाराज देवान सांगितलं, बाबा रे साईडला काय होतं? लोखंडाचा पुतळा होता. लोखंडाचा पुतळा महाराज समोर केला. जरा बारकावं लक्ष देऊन ऐका बरं का. लोखंडाचा पुतळा हस्तिनापुरामध्ये तयार कोणी केला होता? लक्ष देऊन कीर्तन व्हायचं असेल तर <laughs> ऐका. ज्या वेळेला महाराज तो पुतळा तयार कोण केला होता? तो पुतळा तयार केला दुर्योधनानं. कशा करता? प्रॅक्टिस करण्याकरता. प्रॅक्टिसही केली होती. म्हणले मग प्रॅक्टिस केली असता मरण का आलं? म्हणले पांडवांनी या भीमाने अनीतीने युद्ध केलं होतं म्हणून. आता गदा युद्धाचा नेम असतो कंबरपासून खाली वार करायचा नाही. आणि नेमका वार कुठे झाला होता? मांडीवर झाला होता. महाराज या ठिकाणी प्रश्न असा निर्माण होतो, देव संघ असताना अनीतीने युद्ध का केलं होतं भीमाने? म्हणले देवानंच करायला सांगितलं होतं. प्रश्न क्रमांक 2, देवान सांगितलं होतं. काय कारण? म्हणले ज्या वेळेला सभेमध्ये हा दुर्योधन म्हणला होता माझ्या मांडीवरती येऊन बस, कोणाला? द्रौपदीला. हे म्हणणं बरोबर आहे का? आणि त्यावेळेस भीमानं प्रतिज्ञा केली होती, तुझी मांडी जर नाही फोडली तर माझं भीम नाव लावणार नाही. म्हणून ही प्रतिज्ञा देवाला माहीत होती, म्हणून वार कुठं झाला होता? मांडीवर. प्रश्न क्रमांक 4, म्हणले मांडीवर येऊन बस म्हणला होता, एवढा द्रौपदीचा राग त्याला का आला होता? लक्ष देऊ नका. प्रश्न क्रमांक 4, म्हणले या द्रौपदीनं सुद्धा त्याचा अपमान केला होता. कुठं अपमान केला होता? राजसूय यज्ञामध्ये मैदानवानं असं नगर तयार केलं होतं, ज्या ठिकाणी पाणी असायचं त्या ठिकाणी जमीन दिसायची आणि ज्या ठिकाणी जमीन असायची त्या ठिकाणी पाणी दिसायचं. होतं पाणी आणि दिसली जमीन. दुर्योधन पाहायला गेला होता नगर महाराज तो महाल, आणि त्या पाण्यात तो पडला. जसा पाण्यात पडला, आता लहान आणि अज्ञानी माणूस जर पडला तर लागलं किती अगोदर हे पाहतो का कोण पाहिलं अगोदर हे पाहतो? वा, बरोबर आहे का नाही? कोण पाहिलं? इकडे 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 हिरो हिरो हिरो, हा हा हा, घरी काय नागर धराय गेला काय रे?
ते लय गोड लाजलं. आता उठू नका बरं का. एक सांगा, आपली वेळ किती ते किती? बोला, किती किती वेळ आपली? 8 ते 8 ते 11. आपली वेळ आहे 8 ते 10. आता किती वाजले? राईट टाइम सांग, किती झाले? किती मिनिट राहिले आपल्याला? 5 मिनिट राहिले. 5 मिनिटं करता कशाला उठायला तुम्ही? बरोबर आहे की नाही? माझं कीर्तन टाइम टू टाइम चालेल. आपली वेळ आहे 8 ते 10, पण मी असं म्हणेल थोडासा उशीर झाला होता म्हणून 8:30 ते, बरोबर ना आता 8:30 ते 10:30, 8:30 ते 10:30 जर वेळ असेल तर बरोबर आपलं कीर्तन किती वाजता सुटेल? 10:30ला, बरोबर ना? 10:30ला आपलं कीर्तन सुटणार नाही. मग कितलं सुटेल? सकाळी 4ला? हां हां, लक्ष देऊन ऐका, आपलं कीर्तन भागवत महाराज 10:30ला सुटणार नाही. ज्यावेळेस कीर्तन सुटेल का त्यावेळेस 10:30 वाजले असतील. विठ्ठला विठ्ठला. अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमचा एक मिनिटही मी समोर घेणार नाही आणि माझा एक मिनिटही तुमच्याकडे ठेवणार नाही. 10:30 म्हणजे 10:30, टाइम म्हणजे टाइम, परफेक्ट, बरोबर आहे की नाही? बसलेला म्हणला आता बरं झालं बसलो बाप्पा. बसलेला कोणता आहे तो हिरो? हा नाही, काय गोर नाही, काय गोर नाही. बसला धन्यवाद बरं का, गेल्यापेक्षा बसलेला धन्यवाद. हे बघा, इथं तुम्ही बसून झोपला तरी भाग्यवान आहात. अरे एखाद्या वेळेस जर विठ्ठल विठ्ठल भजन झालं आणि त्यात जर तुम्ही झोपेतून उठला तरी कल्याण आहे, बरोबर आहे का नाही? मग घरी झोपल्यापेक्षा इथला भाग्यवान म्हणावं लागेल ना. इथला भाग्यवान या ज्ञानोबराचा सप्ताह आहे महाराज. ज्ञानोबराच्या सप्ताहामध्ये जर या ठिकाणी तुम्ही कीर्तना करता येत असाल तर याच्यापेक्षा मोठा परमार्थच नाही आहे. गुरुवर जयराम बाबाचं वाक्य सांगू तुम्हाला, तुम्ही प्रपंचातले माणसं आहेत, तुम्ही प्रपंचातले माणसात एक लक्षात ठेवा, <clears throat> बहुतांश वेळेला माणसं परमार्थिक दिसतात पण ते ओरिजिनल प्रपंचिक असतात. पण बहुतांश वेळेस माणसं प्रपंचिक दिसतात पण ते परमार्थिक असतात. एक वाक्य सांगू, फार सुंदर आहे. गुरुवर जयराम महाराज भोसले सांगत होते, महाराज गढूळ परमार्थ करण्यापेक्षा, लक्ष देऊन ऐका बरं का, गढूळ परमार्थ करण्यापेक्षा शुद्ध प्रपंच करा, तो तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही.
ही ताकद प्रपंचाची, ही ताकद काय याची? प्रपंचाची. मी बोलत नाही, माऊली सांगतात, संसारी असावे असोनी नसावे. दाजी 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 कुठं चालले दाजी? माय दाजी तर काय फॉर्म मध्ये गेले वा. दाजी नक्की एक नंबरला गेले. जाऊ दे दाजी. विठ्ठला विठ्ठला. ऐका, चला आपल्या विषयावर या. काय चाललं आपलं? हा हा, मुख्य विषयावर आपलं काय चाललं? भीमाचा विषय चालू आपला बरं का. काय विषय चालू आहे? भीमाचा. ते दोन्ही वाई उठले होते म्हणून विषय उकला आपला. ऐका, लक्षातून ऐका. ज्या वेळेला महाराज द्रौपदी त्या गॅलरीमध्ये उभी होती आणि उभी असताना आपण नेमकी आपला विषय कुठून सुटला होता सांगू तुम्हाला मी. जमीन असायची आणि पाणी दिसायचं, पाणी असायचं, जमीन दिसायची. ती त्या पडलं कोण? दुर्योधन. हा, इथं विषय होता आपल्याला. ते पडलं आणि हे उठलं. बरोबर आहे का नाही? ते पडलं होत्या ठिकाणी, हे दोघं उठले होते इकडे. बरोबर आहे का नाही? ऐका ऐका ऐका, लक्ष देऊन ऐका, लांब लिहू नका तुम्ही मला ऐका. ज्या वेळेला महाराज झाला विषय असा, खाली पडल्याच्या नंतर समोरच्या गॅलरीमध्ये उभी असलेली द्रौपदी हसू लागली आणि हसता हसता तिच्या मुखातनं शब्द बाहेर पडले होते, आंधळ्याची पोरं. वा, काय शब्द बाहेर पडले होते? आंधळ्याची पोरं आंधळेच. कारण दुर्योधन कोणाचा होता? धृतराष्ट्राचा. आणि त्याचे वडील कसे होते? आंधळे होते. आता हे बोलणं सरळ का आडवं बोला, कसं आहे? आडवं. आणि आडवं बोलण्यात माणसापेक्षा महिला मंडळी अग्रगण्य असतात, बरोबर आहे का नाही? म्हणजे पुढचे असतात आडवं बोलण्यामध्ये. एखाद्या बाईचं एखाद्या शेजारणीसोबत भांडण व्हावं आणि महाराज ती शेजारीन घराच्या समोरून जावी, ही घरातनं म्हणती मांजरी तर अख्ख्या गावात उधळाच लागल्या. हे त्याच मांजरीला कळते. किती पायाच्या? दोन पायाच्या, बरोबर. द्रौपदीच्या मुखातनं शब्द बाहेर पडले होते, आंधळ्याची पोरं आंधळे. त्या ठिकाणी त्यानं प्रतिज्ञा केली होती, तुला माझ्या मांडीवर जर नाही बसवलं तर मला दुर्योधन म्हणता कामा नये महाराज. म्हणून त्यानं मांडीवर येऊन बस अशी आज्ञा केली होती. राग आलता, भीमान प्रतिज्ञा केली. भीमाची प्रतिज्ञा देवाला माहिती होती, मांडीवर वार झाला होता, मांडीवर वार झाला होता म्हणून त्याला मरण आलं होतं. महाराज तो पुतळा समोर करायला सांगितला. आता जरा बाहेर या बरं का, जेवढा प्रश्न आपण आत गेलो, पुतळा समोर केला आणि तो पुतळा धृतराष्ट्राच्या स्वाधीन करणं आणि या धृतराष्ट्रानं पुतळा दाबणं आणि पुतळ्याचं पीठ होणं संगत झालं.
भीम म्हणला मी जर असतो तर मग थालीपीठच झालं असतं आता, बरोबर आहे का नाही? हे आलिंगन घडलं, पण कोणतं? वा, तुम्हाला पहिल्यापासून मी स्टेप बाय स्टेप चालवलो बरं का. पहिलं आलिंगन वात्सल्याचं, दुसरं आलिंगन प्रेमाचं, तिसरं आलिंगन कामाचं आणि चौथं आलिंगन क्रोधाचं. महाराज क्रोधाचं आलिंगन आणि पाचवं आलिंगन हे ऐक्य स्वरूपाचं. महाराज ऐक्य स्वरूपाचं आलिंगन नेमकं कशाला म्हणतात? तो जीव जर का संतांच्या सानिध्यामध्ये आला तर शिवपदापर्यंत पोहोचतो, तो त्याला म्हणतात ऐक्य स्वरूपाचं आलिंगन.